नमस्कार, मी Yogita Mokde नवदृष्टीमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत करते. शब्दरूपाने का होईना पण एखाद्याला मदत व्हावी हाच नवदृष्टीचा उद्देश. तुमचे लाईक्स, कमेंट, शेअर यासाठी मी तुमची आभारी आहे. नवदृष्टीचा आजचा विषय आहे स्वतःला शून्यासारखे बनवा. हो, शून्य की ज्याला काहीही किंमत नाही, पण ज्याला काहीही किंमत नाही पण जो ज्या अंकाच्या समोर जोडला जाईल किंवा त्यासोबत जो अंक राहील त्याची किंमत नक्कीच वाढेल. आता तुम्ही म्हणाल शून्य तर काहीच नाही आहे. किंमत वाढवणाऱ्या शून्य बनवण्याच्या आधी तुम्हाला त्या शून्यापेक्षा मौल्यवान बनायचं आहे. आता हे मौल्यवान कसे बनणार? स्वतःला त्या हिऱ्यासारखं, म्हणजे हिरा जेव्हा बनवला जातो तेव्हा त्याला पैलू पाडले जातात, त्याला थोडंसं घासल्या जातं, म्हणजे तरासल्या जातं त्याला, बरोबर आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला स्वतःलाही पैलू पाडावे लागतील, अपडेट करावं लागेल. त्यामध्ये प्रेम, दया, समर्पण, सहानुभूती या सर्व सद्गुणांचा स्वीकार करावा लागेल, जीवनामध्ये अवलंबावावं लागेल. त्याचबरोबर राग, द्वेष, लोभ, मत्सर, तिरस्कार या सर्व दुर्गुणांचा त्याग करावा लागेल. सद्गुणांची साधना करून स्वतःला मौल्यवान बनवावं लागेल. बघा, तुमचे जीवन अगदी त्या शून्यासारखे बसेल. प्रत्येक तुमच्या कार्यामध्ये म्हणजे एक नवीन तुम्हाला शक्ती मिळेल आणि तुम्ही जसे आहे तसे जेव्हा तुम्ही त्यांच्या समोर याल किंवा एखाद्या व्यक्तीसमोर जाल तर आपोआपच तुमची किंमत वाढेल. तुमची तर वाढतेच आहे आणि त्या व्यक्तीची सुद्धा, आणि तुमचं एक वेगळं अस्तित्व एक निर्माण होईल आहे आणि सर्वच या शक्तीला आपलेसे करतील. तर मग करायची का सुरुवात शून्य बनण्यासाठी? तुमच्या या परिवर्तनाच्या प्रवासाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.